मित्रांनो नमस्कार. अखेर या घडीची सर्वात मोठी अपडेट समोर येऊ लागली आहे. शिंदेगटाचा पहिला आमदार अखेर फुटला. स्वतःच्या मतदारसंघात घेतला आढावा आणि केलेल्या सर्वेक्षणामुळे बसलाय सर्वात मोठा धक्का. उद्धव ठाकरेंच्या समवेत पुन्हा येणार. मित्रांनो, बघूया काय महत्त्वाचे अपडेट. शिंदेगटाला सर्वात मोठा धक्का, महायुतीतून हा पक्ष आणि हा नेता पुन्हा बाहेर. मित्रांनो, जे होणार होतं आता तेच घडत आहे आणि पुन्हा तेच घडणार. आमदार बच्चू कडू, बच्चू कडू उद्धव ठाकरेंना सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसमवेत मंत्रिपद मिळणार या उद्देशाने गेले, परंतु आज बच्चू कडू यांनी आपली स्वतःची भूमिका जाहीर केली आहे. या सरकारमध्ये मराठा आरक्षण देण्याचा कोणत्याही प्रकारचा दम नाही. माझ्या पूर्ण मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारची कामे झाली नाहीत. तेव्हा आता बच्चू कडू उद्या श्री शरद पवार यांची भेट घेणार आहेत. महायुतीला सोडून महाविकास आघाडीसोबत ते लढणार आहेत आणि यावेळेस एका लोकसभेवरती त्यांनी दावा केला आहे. त्यामुळे शिंदेगटाच्या अडचणीत वाढ झाली आहे. एक एक आमदार आता सोडून चाललाय. बच्चू कडू हे गेल्यावर शिंदेगटाला पहिला मोठा धक्का बसणार, त्यानंतर हळूहळू आमदारही जाणार अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, बच्चू कडूंना पुन्हा घ्यावे का? नक्की प्रतिक्रिया द्या.